मी आता टेके गावात आहे.
हे पाठवू नकोस त्यांना आधी दादा.
ही 70 गुंठे जागा आहे, अगदी बरोबर मेन रोडला लागून आहे. हा जो गावातला मेन विलेज रोड आहे, वाईड रोड, आणि ही एंट्रन्स आहे. आणि ही जी स्टार्ट होते बाग, इकडे 20 वर्षाची कलमं आहेत. ही हद्द आहे राईट साईडची फ्रंटेज, आणि हा फ्रंटेज आहे आपला. इकडे का रस्ता बागेमध्ये जायला करता येईल. हा बघा, पायवाट आहे, पण गाडीसुद्धा जाऊ शकते रस्ता केल्यावरती. ही जी कलमं चांगली मजबूत आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये. 20 वर्षाची कलमं आहे ती, चांगली वेल मेंटेन्ड आहेत. आणि ही हद्द आहे फ्रंटेजची, लेफ्ट साईडची हद्द. ही बघा, इकडून लांजा जवळ आहे, 20 किलोमीटर देवदे आहे लांजा सिटी. रत्नागिरी आहे ती ऑलमोस्ट 10 to 12 किलोमीटरला आहे.